Hi everyone, welcome back to our channel. तर आज आहे माझ्या त्रिशिकाचा एक महिना पूर्ण झालेला, तर त्याबद्दलच आम्ही जातो आहे तिला मठामध्ये घेऊन. आणि त्यासाठी मी ठरवलं आहे की प्रत्येक महिन्याला पंचवीस तारखेला तिच्या बड्डे सेलिब्रेट करायचा आणि त्याबद्दल थोडंसं दान द्यायचं. तर फर्स्टली पहिल्या महिन्याला मी हे एवढं जे आहे तेवढे तांदूळ घेतलेले आहेत. दुसरा महिना जो येईल त्याला हे दोन घेईल. असं करत करत तिच्या बड्डेपर्यंत मोठं एक दान माझ्याकडून व्हायला पाहिजे असं मी ठरवलेलं आहे. आणि ती पण खूप अशी दानशूर निघायला पाहिजे. तर त्यासाठीच हा प्रयत्न आहे की तिने मला बघून ह्या गोष्टी सुरू करायला पाहिजे तिच्या लाईफमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत मठामध्ये आणि त्यासाठीच मॉर्निंगपासूनच मी तयारीमध्येच आहे. आणि आता छान अशी साडी वगैरे विअर करून घेतली आणि आज कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. दिवस खरंच खूप लवकर निघून जातात आणि आज बघता बघता माझी त्रिशिका एका महिन्याची झाली आणि तिच्या गोड आठवणी एक महिन्याच्या माझ्यासोबत आहेत. आणि खरंच खूप भारी वाटतं, कारण तिची आणि माझी बॉन्डिंग, कारण एक असतं ना की आत्ता तिला सध्या माझी एवढी गरज आहे की ती कोणाकडे जरी गेली तरी माझा स्पर्श झाला तर ती लगेच शांत होते. आणि एक एक असा दिवस येईल की तिला एवढी माझी गरज नाही असणार. तर ह्या सगळ्या आठवणी ज्या आहेत त्या मला साठवून ठेवायच्या आहेत. आणि आज तिला एक महिना पूर्ण झाला तर त्याबद्दलच मला मी कबूल केलेलं, कारण खूप वर्ष झाले, तीन वर्ष झाले असंच काहीतरी होतं आहे, असंच खूप अडचणी येत आहेत. पण फायनली स्वामींच्या कृपेने माझी त्रिशिका मला झाली आणि तिच्याचबद्दल मी आज ठरवलं आहे की आज मठामध्ये जायचं.
हम्म. हम्म. <laughs> हे पाहिजे.
कोण आहे?
सकाळचं वातावरण तर खूप असं वेगळं असतं, कारण आजी आजोबा आणि आम्ही तिघे, मी, त्रिशिका आणि तिचे पप्पा, आणि एक आमचं छोटंसं लहानपण आम्हाला त्यामध्ये दिसतं.
एका महिन्याचं झालं मी बरं. हम्म? हम्म. जा पाळण्यात.
सगळं असं परत जिवंत झाल्यासारखं दिसतं. तर आजी तर सकाळी सकाळीच मी उठल्याबरोबर आजीकडे तिला नेऊन देते, कारण सगळ्यांसोबत तिची बॉन्डिंग खूप छान व्हायला पाहिजे मला असं वाटतं. आणि त्यामुळे मग मी ती तिला आजीकडे देते आणि त्यानंतर मग माझं जे डेली रुटीन जे आहे ते डेली रुटीनला सुरुवात करते.
हम्म. अ मॅडम, काय पाहिजे?
तर त्रिशिका अशी छान हातवारे करत असते, खूप असं भारी वाटतं घरामध्ये एक लहानपण परत आल्यासारखं.
घोडे ते पाहिजे म्हणते ते घोडे. हम्म. हे पाहिजे. हम्म. जाओ.
कोण मा? कोण मा पिलू?
हम्म. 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 अंगावर घ्या.
आज माझ्या त्रिशिकाचं पहिलं पाऊल म्हणजेच एक महिना पूर्ण झाला आणि त्या एका महिन्यामध्ये एवढ्या आठवणी तयार झाल्यात की खरंच मन भरून येतं. आणि त्या आठवणीमुळे मला रात्र कधी होते, दिवस कधी निघतो, झोप होते आहे नाही होत आहे याबद्दलही काही फरक नाही पडत. रात्र रात्रभरही मी जागू शकते, क तिच्या एका आवाजाने मी उठू शकते. हे सगळे चेंजेस एका आईमध्ये खरंच होतात आणि हे फक्त आई झाल्यानंतरच समजतं. तर सकाळी सकाळी त्रिशिकाला फिडिंग झाल्यानंतर आमचं असं काहीतरी चालू असतं आणि ते खूप आहे की एवढंसं माझं बाळ माझ्या खांद्यावर, माझ्या हातामध्ये, खूप भारी वाटतं.
शनी, ए शनी, चंदा जैसा तू मेरा सोना. मम्मा, ए मम्मा.
पूर्ण एका महिन्यानंतर खूप जास्त फ्रेश होऊन मी पावडर वगैरे लावून घेतली आहे, कारण पूर्ण एक महिना मी माझ्या त्रिशिकालाच दिला तिचं मॉर्निंग रुटीन सेट करण्यामध्ये, कारण ती दिवसा झालेली आहे तर रात्री ती जागरण करते. तर आता मी भरपूर तिला आता चेंजेस झाले आहेत की ती दिवसा आता जागरण करते आणि रात्री छान अशी झोपते. त्यामुळे या रूमवर आल्यापासून तर हळदी पण केलंच नव्हतं, तर आता नव्याने स्टार्ट तिच्या पहिल्या महिन्यापासून आता रुटीन स्टार्ट केलं आहे मी, की काल मी हळदी लेपन करून छान अशी रांगोळी काढून घेतली आणि खरंच खूप भारी वाटत होतं, कारण झोपून झोपून पण मला आता खूप असा वैताग आला होता की कितीच झोपायचं, पण तरी थोडं मी हालचाल करत होती. पण आता नॉर्मली फायनली मी सगळे कामं करू शकणार आहेत, फिरू शकणार आहेत घरामध्ये इकडे तिकडे थंड हवेमध्ये थोडंसं, हां असतात रेस्ट्रिक्शन, पण थोडं आता नॉर्मलाईज होईल हळूहळू वातावरणानुसार. तर छान असं मी ते करून घेतलं. त्यानंतर हिला तर कोणी ना कोणी जवळ लागतं, त्यामुळे थोडं तिला बघावंच लागतं. किती छान फिलिंग आहेत की आपलं बाळ आणि आपलं लहानपण आणि आपण.
सोनुली सोनुली, you are very strong, my good girl, my beautiful girl.
त्यानंतर मी affirmations तिला स्टार्ट केलेले आहेत. अफर्मेशन मी म्हणत असते, कारण तिच्यावरती म्हणजे कोणावरतीही तिला आता सध्या जगाची ओळख नाही आहे किंवा काय गोष्टी असणार आहे जगामध्ये हे तिला काहीच माहिती नाही आहे.
आमची त्रिशू खेळात लय हुशार आहे, अभ्यासात पण हुशार आहे, खूप ॲक्टिव्ह आहे.
आपण जसं ठरवू तशी ती बनणार आहे. त्यामुळे अफर्मेशन्स मी स्टार्ट केलेले आहेत तिच्यासाठी.
मम्मा पप्पाला कशा गोष्टी सांगते, सगळ्या गोष्टी मम्मा पप्पाला सांगते. हां, I love you बेटा. पिल्लू, ए पिल्लू, अगं ये ने. काय रे चिमण्या, हा बघ आलाय मोत्याचा दाना.
तिच्यासोबत खेळण्यात. बोबडं तर मी तिच्यासोबत बोलत नाही जास्त, कारण आपला स्पष्ट उच्चार तो बाळाच्या कानावरती जेवढा जाईल तेवढं मला असं वाटतं की त्याचेही उच्चार तेवढे स्पष्ट होतील.
बघू बघू बघू, आ छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे, ठेवायचा कुठे?
त्यामुळे मी तिच्याशी बोबडं बोलण्याचा प्रयत्न करतच नाही. अलेलेले असं बिलकुल काहीच बोलत नाही.
हम्म, हम्म.
जे नॉर्मल आपले शब्द आहेत तसे शब्द मी तिच्यासोबत बोलत असते.
माझं पिल्लू आहे का तू? पिल्लू. <laughs> हा बर.
माझी आणि माझ्या लेकीची बॉन्डिंग खरंच ही आयुष्यातली, माझ्या आयुष्यातली तरी सगळ्यात सुंदर गोष्ट आहे. आपण एक श्वास घेत असतो, म्हणजे ती मी अक्षरशः जेवणही करत असते आणि ती जर रडली तर मी जेवणही सोडून देईल देते. अ अशी आता माझी परिस्थिती आहे. छान तिला मालिश केली, आंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतर मग मी थोडासा जे आहे ते मसाले भात बनवून घेतला, कारण मला तो मठामध्ये न्यायचा होता. मसाले भाताची टेस्ट मी तुम्हाला सांगू शकत नाही, एवढी छान टेस्ट झाली होती. खरंच एक तो आशीर्वादच असतो जो आपण प्रसादामध्ये जे मन लावून प्रसाद करत असतो आणि जे आपल्या फिलिंग्स असतात ते सगळं त्याच्यामध्ये उतरत असतात. तर मस्त असा मसाले भात मी सकाळी तयार करून घेतलात आणि तो डब्यांमध्ये पॅक करून घेतला. आता कोणी कोणी म्हणतं की सव्वा महिना झाल्याशिवाय तुम्ही मंदिरात जाऊ शकत नाही, पण मी कबूल केल्याप्रमाणे मला जावंच लागणार आहे एक महिन्यामध्ये. आमच्या इथं तर असं आहे की ब्लडिंग वगैरे बंद झाल्यानंतर तुम्ही नॉर्मल थिंग्स करू शकतात, कारण ही एक जगातील सगळ्यात सुंदर गोष्ट आहे की आपलं बाळ, त्यामध्ये काही दुःखाची गोष्ट नाही आहे की आपण देवाकडे नाही जाऊ शकत, असं काही नाही आहे. तर आपलं ब्लडिंग वगैरे बंद झाल्यानंतर आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. पण आता मी एक महिन्यानंतर ह्या स्टार्ट केल्या आहेत. त्रिशिका एवढी छान झोपली होती स्वामीच्या मठामध्ये, एवढी निवांत तिला एकदम भारी तिथं हे केलं, दर्शन वगैरे केलं आणि त्यानंतर तिथं प्रसाद वगैरे दिला. मला सांगतानाही खूप आनंद होत होता. त्यानंतर त्याच्या साईडनेच एक जे आहे ते रोडवरतीच ज्ञानेश्वर माऊलींचं हे छान असा मठ आहे. तर या मठामध्ये पण खूप छान व्ह्यू आहे. आता तिला बाहेर तर न्यायचं नव्हतं एवढ्या छोट्या याच्यामध्ये एका महिन्याचे, पण थोडं मलाही माझंही आता काय झालं आहे की रुटीन चेंज झालं आहे, झोप वगैरे होत नाही आहे. रात्री तुम्हाला माहिती आहे रात्र रात्रभर पूर्ण अक्षरशः डोळे बघा तुम्ही माझे. आणि त्याचाच चेंज म्हणून आम्ही थोडं बाहेर गेलो होतो. त्यानंतर संध्याकाळी खूप छान असं तिचं पहिल्या महिन्याचं जे आहे ते शूट करून घेतलं आणि ते शूट करताना ना खूप मजा भारी वाटत होतं, कारण ती पण अशी एक्सप्रेशन देत होती. मी जास्त कॅमेऱ्यामध्ये हे नाही केलं आहे, कारण माझ्या बाळाला नजर नको लागायला. तर व्लॉग कसा वाटला नक्की.